आज या गोंदवले आणि कवटवस्ती या 2 दिवसाच्या ज्या महापुरामुळे जी परिस्थिती निर्माण झाली त्याचा इतका फटका या आमच्या नदीकडल्या पहिले कवटवस्ती असेल, बनवाडा असेल, या सर्व वस्तींना बसलेला आहे. आज पूर्ण 2 दिवस पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आत्ता पाणी कमी झाल्यानंतर जरा JCBच्या सहाय्यानं हे नदीच्या वरचं जे कॉन्क्रीट टाकलेलं होतं ते पूर्ण वाहून गेलं, मोकळं झालं. त्यामुळे फार अडचणी झाली. ते आता मोकळं करायचं काम चाललं नाही, पण अजून पाणी भरपूर आहे. यावर प्रशासनानं ताबडतोब निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर याच्यावर कारवाई करायची सोय करावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा विचार करावा लागेल की हे काम कशा पद्धतीने झालं, पूर्वीचा पूल कशा पद्धतीनं होता आणि त्याच्यानंतर जे हे काम केलं ते काय पद्धतीने केलेलं आहे ते आता येऊन प्रशासन बघावं, मीडियाने दाखवलेच आहे. सगळा वरचा जो स्लॅब आहे सगळा पूर्णपणे वाहून गेला आणि त्यामुळे आज 2 दिवस आजारी लोकांना आणखीन वृद्धांना, दूधवाल्यांना इतका अडचणीचा विषय झाला, जायला कुठूनही रस्ता नाही. याच्यावर काय शासन करणार आहे? तरी माझं प्रशासनाला विनंती आहे की आपण येऊन जरा ही पाहणी करून ताबडतोब याच्यावर काय करता येते का बघून ताबडतोब काम करावं. धन्यवाद.
मी उपसरपंच संजय माने, गोंदवले बुद्रुक. या परवाच्या पावसामुळे आंधळी धरण भरून वाहिलं आणि आंधळी धरणामुळं आणि पावसामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नदीला पूर आला आणि गोंदवल्यामधील गोंदवले ते कवटवस्ती याला जोडणारा जो मधला पूल आहे तो पूल पावसाच्या अनुषंगानं भरपूर पाणी आल्यामुळं तो पूल वरचा जो थर होता तो सगळा नवीन केलेला होता तो वाहून गेला आणि खालच्या पद्धतीनं आम्हाला इथं आल्यानंतर अशा पद्धतीनं दिसलं की या ठिकाणी जाण्या येण्यासुद्धा 2 दिवस लोकांना इकडून तिकडं मज्जाव झाला. तातडीनं ग्रामपंचायतीनं आम्हाला कळल्यानंतर आम्ही इथे येऊन पाहिलं आणि त्या पुलाच्या थराचं जे वरचं होतं पडलेलं सगळं भाग तो आम्ही तातडीनं JCBच्या साह्यानं तो निकामी करण्याचा प्रयत्न, बाजूला काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि या ठिकाणी येण्या जाण्यासाठी लोकांना वाट करून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीनं येण्या जाण्यासाठी वाट करून दिलेली आहे. ही सदरहू या पद्धतीनं जे झालेलं नुकसान आहे ते सदर त्या पद्धतीचा आम्ही काल ग्रामसभा असल्यामुळे त्याचा पंचनामा करून घेण्यास ग्रामसेवक व तलाट्यांना सांगितलेला आहे. आणि या पद्धतीनं या पुलाची तातडीनं दखल घेऊन वरच्या लेवलवरून तो पूल लवकरात लवकर तयार करून द्यावा ही ग्रामस्थांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं मी वरच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो आणि याकडं शासनानं लक्ष घालून ताबडतोब या कामाचा आढावा घेऊन त्यास काम सुरुवात करावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.